श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाशिवरात्री आहे. तर या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला भगवान शंकरांच्या कुठल्या सेवा करावयाच्या आहेत या माहितीचा आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, तुम्हाला सगळ्या सेवा म्हणजे कुठल्या कुठल्या सेवा करायच्यात तर हे तुमच्या लक्षात येईल. तर मैत्रिणींनो, महाशिवरात्री हे एक उत्तम पर्व मानलं जातं. मग ते एक आध्यात्मिक दृष्टिकोनातून सुद्धा किंवा जे खूप दिवसापासनं बऱ्याच वर्षांपासनं जे तपश्चर्या करतात त्या तपस्वी लोकांसाठी सुद्धा हा दिवस अनन्यसाधारण आहे. कारण प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी एक प्रकाशपुंज तयार होतो. तर त्या प्रकाशपुंज म्हणजे शिवतत्व मोठ्या प्रमाणात जागृत झालेलं असतं. तर मैत्रिणींनो, महाशिवरात्रीच्या दिवशी आपण कुठल्या सेवा करावयाच्या आहेत आणि त्या सेवा केल्याने काय प्राप्त होतं या माहितीचा आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा. तर महाशिवरात्री म्हटलं की भगवान शंभोंची सेवा आली. तर भगवान शंभोच्या कुठल्या सेवा केल्या तर आपल्या आयुष्यातून सगळे दुःख किंवा संकट दूर होतात किंवा सगळ्या गोष्टींनी आपण परिपूर्ण बनतो आपल्या आयुष्यात. म्हणजे आपण प्रापंचिक लोक आहोत तर सगळ्यात पहिल्यांदा कुठलीही सेवा करण्यामागं किंवा कुठलंही कार्य करण्याच्या मागं आपला हेतू हा म्हणजे प्रांजळपणाने सांगते की आपला हेतू हाच असतो की आपल्याला संसारामध्ये कुठल्याही सांसारिक समस्या येऊ नये, शारीरिक समस्या येऊ नये, आर्थिक समस्या भेडसावू नये, म्हणजे कुठल्याही समस्या नसताना एक सुख समाधानाचं, समृद्धीचं, निरोगी आयुष्य आपण जगावं हे एवढ्या प्रत्येकांची प्रामाणिक इच्छा एवढीच असते आणि त्या सेवेमागचा हेतू सुद्धा हाच असतो. आता आपण काही तपस्वी नाही आणि तपस्वी लोकांची जरी इच्छा वेगळ्या असल्या, त्यांना सांसारिक सुखाबद्दल जरी ओढ नसली तरी त्यांचा सुद्धा म्हणजे एक स्वार्थ असतो की हे जे जन्ममरणाचं चक्र चालू आहे तर त्या जन्ममरणाच्या चक्रातून त्यांना बाहेर पडावं किंवा जे शून्य भगवान शंभूंची जी शून्य स्थिती आहे त्या शून्य स्थितीमध्ये आपण लीन व्हावं. म्हणजे प्रत्येकांचा काहीतरी एक सजीव जीवात्मा म्हटलं की प्रत्येकांचा सेवेच्या मागचा काहीतरी हेतू असतो. तर ते हेतू साध्य करण्यासाठी महाशिवरात्रीचं पर्व हे अनन्यसाधारण महत्त्व असणारा दिवस आहे. या दिवशी प्रकाशपुंजाच्या माध्यमातून भगवान शंकर समोर आलेले आहेत, त्यामुळं हा एक प्रकाशाचा सण म्हणायला पण काहीच हरकत नाही. तर ह्या दिवशी आपण ज्या काही सेवा केलेल्या असतात तर त्या सेवा मोठ्या प्रमाणात फलदायी ठरत असतात. मग आपण आपल्या कुठल्याही इच्छेसाठी आपण ही सेवा केली तर निश्चित आपल्या इच्छा पूर्ण होतात. म्हणून ह्या दिवसाला महत्त्व आहे, या दिवसाच्या सेवेला खूप महत्त्व आहे. कारण आपण दररोज धावतं युग आहे तर ह्या धावत्या युगामध्ये दररोज अध्यात्मामध्येच बुडून राहणं हे सुद्धा योग्य नाही किंवा आपला उदरनिर्वाह चालवण्यासाठी आपण फक्त अध्यात्मातच बसून राहिलात तर आपल्याला सगळ्या गोष्टी प्राप्त होणार नाहीत. त्यामुळे आपल्याला कष्ट तर करणं अनिवार्य आहे, परंतु काही दिवसांचं औचित्य साधून आपल्याला अध्यात्मामध्ये सुद्धा रमायला हवं. कारण एरवी वर्षभर तर आपण आपल्या सांसारिक सुखामध्येच मग्न असतो किंवा सांसारिक समस्या सोडवण्यामध्येच मग्न असतो, परंतु काही दिवसाचं औचित्य साधून आपल्याला सेवेमध्ये सुद्धा राहायचं असतं. तर ह्या महाशिवरात्रीच्या ह्या पर्वावरती आपल्याला कुठल्या सेवा करायच्यात की ज्या सेवा केल्यामुळं आपल्याला म्हणजे आपले सात जन्माची पापं नष्ट होतात. कारण भगवान शंकर हा भोळा देव आहे, अनावधानाने केलेल्या सेवेचा सुद्धा एवढा आनंदाने स्वीकार करतो आणि भरभरून देतो. तर जाणीवपूर्वक आपण शंभूंच्या सेवेत राहिलो तर निश्चितच शंभू आपल्याला सगळं भरभरून देतील, आपल्या सगळ्या सांसारिक समस्या अडचणी दूर करतील, आपल्या आयुष्यामध्ये आपण निरोगी आयुष्य जगाल, आपलं दीर्घायू बनाल, त्यासोबतच आपल्या आयुष्यातील सगळी दुःख नष्ट होतील. त्यामुळं आपल्याला ह्या दिवशी काही सेवा करायच्या तर त्या सेवेमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्या दिवसाचं औचित्य साधून म्हणजे महाशिवरात्री म्हटलं की चार प्रहरीची सेवा करणं म्हणजे अनिवार्य असतं. कारण आपण दररोज काही चार प्रहरीची सेवा करत नाही, परंतु ह्या दिवसाचं औचित्य साधून चार प्रहरीची सेवा करायची असते. पण आपल्याला प्रत्येकांनाच ह्या चार प्रहरीची सेवा करणं शक्य नसतं. तर त्यामुळं सगळ्यांनी फक्त दिवसाचं औचित्य साधून तुम्ही तुम्हाला जमेल तेव्हा या सेवा करायच्यात. जसं शक्य तुम्हाला सकाळी शक्य झालं सकाळी करा, दुपारी शक्य झालं दुपारी करा, सायंकाळी प्रदोष समयी जर तुम्हाला सेवा करणं शक्य होत असेल तर प्रदोष समयी सेवा करा. कारण शंभूंच्या कुठल्या पण सेवा जेव्हा आपण करतो तर त्या प्रदोष समयी केल्या तर अतिउत्तम मानलं जातं. त्यामुळं प्रदोष काळामध्ये एक तुम्ही सेवा केल्या तरीही चालतात. आणि तुम्हाला कारण महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करायचं असतं, जर तुम्हाला जागरण शक्य नसेल तर या तीन प्रहरामध्ये केव्हाही तुम्ही सेवा करू शकता. तर या दिवशी आपल्याला भगवान शंकराच्या रुद्ररूपाचं पूजन करायचं आहे, ज्याला आपण म्हणजे त्या पूजेला आपण रुद्राभिषेक असं म्हणतो. तर ह्या रुद्र अवताराचं या शंभूंचं पूजन आहे. या रुद्राचं जर आपण पूजन केलं तर निश्चित आपल्या आयुष्यात येणारी संकट नष्ट होतात, दुःख नाहीशी होतात, आपल्या आयुष्यामध्ये भरभरून आनंद आपल्याला प्राप्त होतो. सोबतच आपल्या आयुष्यामध्ये एक प्रकारचा गोडवा निर्माण होतो. हात घालाल तिथं सोनं काढण्याची हिंमत, ती धमक आपल्यामध्ये येते. त्यामुळं म्हणजे ह्या दिवशी आपल्याला काय ह्या सेवा करायच्या तर ह्या सेवा रुद्राभिषेक जेव्हा करतो तर रुद्राभिषेक करायचा कसा, सगळ्यात पहिला प्रश्न. कारण आपण सतत ऐकतो की भगवान शंभूंची सेवा म्हणले की रुद्राभिषेक, तर रुद्राभिषेक काय असतं? तर हे वैदिक काळापासनं ही प्रथा किंवा ही परंपरा चालू आहे भगवान शंकरांना रुद्राभिषेक करायची. तो रुद्राध्याय आहे तो म्हणत आपल्याला भगवान शिवाच्या पिंडीवरती जे पाण्याचा अभिषेक, पंचामृताचा अभिषेक करावायचा असतो. तर त्या पंचामृत कसं बनवायचं? दूध, दही, साखर, तूप आणि मध हे पाच पदार्थ जेव्हा आपण एकत्र करतो तर त्याला पंचामृत म्हणतो. शक्य असेल तर तुम्ही या दिवशी चारही प्रहरीमध्ये तुम्ही हा रुद्राभिषेक करू शकता. चार प्रहरीमध्ये जर तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही कमीत कमी कुठल्या तरी एका प्रहरी तरी ही सेवा करा. तर हे पंचामृताने सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला शंभूंना अभिषेक करायचा आहे. हे पंचामृत लावून झाल्यानंतर यामध्ये सुद्धा जर तुमच्याकडं अधिक प्रमाणात हे साहित्य असेल तर तुम्ही प्रत्येक जिन्नस हे एक एक वेळेस घाला. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही म्हणजे जल शंभूंना अर्पण करायचं, त्यानंतर दूध अर्पण करायचं, नंतर दही अर्पण करायचं, नंतर तूप अर्पण करायचं, नंतर साखर अर्पण करायची, नंतर मध अर्पण करायचं. म्हणजे या पद्धतीने एका सिक्वेन्सनी आपण ते वाहू शकतो. परंतु जर आपल्याकडं क्वांटिटी कमी असेल, आपल्याकडं साहित्य कमी आहे, परंतु आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे, तर अशा वेळेस ते सगळे जिन्नस तुम्ही एकत्र करा आणि ते एकत्र करून ते एकत्रितरित्या शंभूवरती अर्पण करा, तसंही चालतं. पण ही सेवा मात्र आवर्जून सगळ्यांनी करायची आहे. आणि दूध घेताना आपल्याला शंभूंसाठी कच्च्या दुधाचाच अभिषेक करायचा आहे, तापवलेलं दूध आपण वापरत नाही, कच्चं दूधच वापरायचं आहे. तर त्यामागे सुद्धा काही कथा आहेत, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये कधीतरी तुम्हाला सांगेलच. तर पण आवर्जून आपण जेव्हा अभिषेक शंभूंना घालतो तर त्यावेळेस कच्चं गाईचं दूध वापरायचं. तर गाईचं दूध भेटत नसेल तर जे काही आपण मार्केटमधून दूध आणतो ते दूध पण न तापवता आपल्याला ते वापरायचं आहे. तर याने अभिषेक झाल्यानंतर मग परत स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक घालावायचा आहे. मग स्वच्छ पाण्याने अभिषेक, आणि हा अभिषेक करत करत आपल्याला रुद्राध्याय घ्यायचे, म्हणजे रुद्राध्याय म्हणत म्हणत आपल्याला हे करायचं. तर प्रत्येकांनाच लिहिता वाचता येतं असं नाही. तर अशा वेळेस जर तुम्हाला लिहिता वाचता येत असेल तर तुम्ही रुद्राध्याय म्हणत तुम्ही शंभूंना अभिषेक घालू शकता, नाहीतर तुम्ही शिव महिम्न म्हणत तुम्ही अभिषेक घालू शकता, तुम्ही शिव कवच म्हणत अभिषेक घालू शकता, तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करत तुम्ही अभिषेक घालू शकता. तो महामृत्युंजय मंत्र कोणता? तर ओम त्र्यंबकम यजामही सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षयमामृतात या मंत्राचं पठण करत तुम्ही म्हणजे अभिषेक घाला. रुद्र अध्याय घ्यायचा नाही, शिवमहिम्न घ्यायचं नाही, शिवकवच घ्यायचं नाही. तर अशा वेळेस तुम्ही शंभूंना अभिषेक घालताना द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र या मंत्राचं पठण करत तुम्ही अभिषेक घालू शकता, किंवा तुम्ही शिव अष्टोत्तर शत नामावली म्हणत म्हणजे एकशे आठ शंभूंची नावं घेत तुम्ही अभिषेक घातला तरीही चालतं. आणि जर तुम्हाला लिहिता वाचता येत नाही तर अशा वेळेस तुम्ही फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत जरी तुम्ही अभिषेक घातला तरीही ती उत्तम. म्हणजे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी म्हणता येत नाहीत किंवा वाचता येत नाहीत किंवा पाठ नाहीत, तर अशा पाठ तर आपल्याला ग म्हणजे आता रुद्राध्याय, शिवमहिम्न ह्या सगळ्या गोष्टी संस्कृतमध्ये पण आहेत आणि प्राकृतमध्ये पण आहेत. तर ह्या गोष्टी जर पाठ नसतील तर अशा वेळेस साध्या सोपा मंत्र वापरायचा आहे, तर तो मंत्र म्हणजे काय, तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत आपण म्हणजे रुद्राभिषेक शंभूंना घालायचे. तर तुम्ही ही सेवा केली तर निश्चित तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीच संकट, कुठलेच दुःख राहणार नाही. तुमच्या आयुष्यामध्ये भरभरून आनंद तुम्हाला प्राप्त होईल, तुम्हाला कशाची उणीव भासणार नाही, तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या सगळ्या पूर्ण होतील. या सगळ्या गोष्टींची फलश्रुती म्हणजे काय, एवढ्या एकंदरीत काय, तर आपल्या आपल्या प्रापंचिक व्यवहारामध्ये आपल्याला कुठल्याही गोष्टीची कमतरता, उणीव भासणार नाही आणि सुख समाधान समृद्धीने आणि निरोगी आयुष्य आपण जगाल ही मात्र शाश्वती देते. कारण भगवान शंभूंची कुठलीही सेवा केलेली कधीही वाया जात नाही. स्वतः मी अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते की आणि म्हणजे रुद्राभिषेकाला एवढं अनन्यसाधारण महत्त्व आहे, ह्या सेवेला एवढं अनन्यसाधारण महत्त्व आहे की ही सेवा केली आणि ह्या सेवेतून जे आपण जे आपण पंचामृताने स्नान घातलेलं आहे किंवा जे साध्या पाण्याने स्नान घातलेलं आहे तर ते त्याचं जे तीर्थ बनलेलं असतं तर ते तीर्थ अमृततुल्य आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. म्हणजे ज्याचं आरोग्य खूप खराब झालेलं आहे, जो ग महिनोन महिने झोपून आहे किंवा अंथरूण धरलेला आहे, अशा व्यक्ती सुद्धा या ग अभिषेकाचं जे तीर्थ तयार होतं ते तीर्थ घेतल्यानंतर निश्चित उठून बसतात, हे तुम्हाला मी खात्री देते. कारण म्हणजे आपल्याला आरोग्य व्हावं यासाठी ही सेवा तर अतिउत्तम म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ म्हणली तरी चालतं. कारण महामृत्युंजय मंत्राचं जेव्हा आपण पठण करत अभिषेक करतो तर त्यातून जे तीर्थ तयार होतं तर त्या तीर्थाला कशाचीच जोडलं येत नाही, कुठल्याच औषधाची सर येत नाही. कारण तुम्ही कितीही औषधं घेऊन जेव्हा तुमचे आजार बरे होत नाहीत तर त्यावेळेस जर तुम्ही रुद्राभिषेक करत रुद्राभिषेक करत किंवा शिवकवच म्हणत किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा म पठण करत जेव्हा अभिषेक करतो आणि जे तीर्थ बनवतो तर ते ते तीर्थ जर तुम्ही ग्रहण केलं तर अशा अनेक आजारांपासून तुमची मुक्तता होते. किंवा मला आजार, तुम्ही आता म्हणाल की आम्ही निरोगीच आहात, आम्हाला आजार नाहीत, परंतु वाईट वेळ किंवा दुःख, आजार ह्या कुठल्याही गोष्टी सांगून येत नसतात. परंतु त्या आल्यानंतर खचून न जाता जर आपण ह्या अध्यात्माची जर जोड घेतली तर निश्चित आपलं आरोग्य सुधारतं. आपल्या आरोग्याच्या काही समस्या असतील तर त्या दूर होतात किंवा ज्या समस्या भविष्यात येणार असतील तर त्या निश्चितच आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. त्यामुळे आपल्याला ही सेवा आवर्जून करायची आहे. आता तुम्ही म्हणाल शिवकवच काय असतं, तर म्हणजे शिवकवच हे शक्यतोपर्यंत आजारी व्यक्ती बरं होण्यासाठी ही सेवा केली जाते. तर आपण निरोगी आहात आणि कायम निरोगी राहावं यासाठी जर तुम्ही महाशिवरात्रीचं पर्व साधून ही सेवा केली तर निश्चित आपल्या आयुष्यामध्ये आपण म्हणजे दीर्घायुषी व्हाल, त्यासोबतच निरोगी आयुष्य जगायला मिळेल. त्यामुळं आवर्जून ही सेवा करा. खूप खूप महत्त्वाच्या या शंभोंच्या सेवा आहेत. कारण कारण ऐकून सेवा करणं वेगळं आणि स्वतः अनुभव घेऊन सेवा करणं वेगळं. रुद्राभिषेकाचा तीर्थामध्ये एवढे ग म्हणजे मी तुम्हाला शब्दात त्याचं वर्णन करू शकत नाही, कुठल्याही औषधाची सर त्याला येत नाही. एवढं हे अमूल्य असं तीर्थ या सेवेतून तयार होतं आणि ते जर आपल्या घरातल्यांनी घेतलं तर निश्चितच आपल्या घरातल्या सगळ्यांना दीर्घायुष्य प्राप्त होतं, आपल्या सगळ्या घरातले कायम निरोगी राहतात. त्यामुळं एक वर्षभरासाठी तरी तुम्हाला तुमचं आरोग्य नीट राहण्यासाठी किंवा तुम्ही निरोगी राहण्यासाठी या सेवा करून जर तीर्थ घेतला तर निश्चित तुम्हाला वर्षभरात पुढच्या काहीच होणार नाही. तुम्ही भलं वर्षभर ह्या सेवा करू नका, पण ह्या महाशिवरात्रीचं पर्व साधून हा अभिषेक रुद्राभिषेक करताना जर ह्या तुम्ही सेवा घेत अभिषेक केला आणि त्यातून जे तीर्थ तयार होतं ते तीर्थ जर तुम्ही घेतलं तर निश्चित पुढच्या महाशिवरात्रीपर्यंत तुम्हाला कसलाच धक्का लागणार नाही, एवढे तुम्ही निरोगी सदृढ राहाल याची ग्वाही मी तुम्हाला देते. कारण अगदी अंथरुणात पडलेले लोक सुद्धा या तीर्थामुळं म्हणजे औषधांचा जेव्हा उपयोग होत नाही, जेव्हा डॉक्टर हातवर करतात अशा वेळेस हे तीर्थ आपल्याला वाचवण्यासाठी एक जामबाण विलाज आहे.
स्वतः मी अनुभव घेतलाय म्हणून मी तुमच्याशी म्हणजे एवढा पोटतिडकीने मी तुम्हाला सांगते, तर निश्चित तुम्ही या सेवा करा. साध्या सोप्यात सेवा आहेत, त्यामुळे सहजरित्या करू शकता. आणि जर तू कुणाला सुतक, विटाळ, मासिक धर्म आलेला असेल अशांना सेवा करता येत नाही तर त्या तुम्ही फक्त मोबाईलवरती लावून श्रवण केल्या तरीही चालतील. तुम्हाला लिहिता वाचता येत नाही, परंतु आजकाल मोबाईल सगळ्यांकडेच आहे, तर तुम्ही यूट्यूबला लावून त्या श्रवण केल्या तरी सुद्धा अतिउत्तम. फक्त ह्या दिवसाचं पर्व साधून आपल्याला ह्या सगळ्या सेवा म्हणजे आपल्याला रुद्राध्याय घ्यायचे, शिवमहिम्न घ्यायचे, शिवकवच घ्यायचे, शिवनामावली घ्यायची आहे किंवा द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र घ्यायचे, म्हणजे जेवढ्या ह्या शंभूच्या सेवा आहेत ह्या सेवा तुम्ही जर केल्या तर निश्चित तुमच्या आयुष्यातून सगळं दुःख नाहीसं होईल, तुमच्या आयुष्यात सुखसमाधान समृद्धी व नांदेल. त्यासोबतच तुम्ही निरोगी आयुष्य आणि दीर्घायुष्य व्हाल यात तीळ मात्रही शंका नाही. त्यामुळे महाशिवरात्रीचं पर्व साधून महाशिवरात्रीच्या दिवशी कुठल्याही प्रहरी तुम्हाला शक्य असेल, तुम्हाला चार प्रहरी शक्य झाल्या तर अतिउत्तम, पण चार प्रहरी होत नाहीत तर कुठल्या पण तीन प्रहरी, कुठल्याही दोन प्रहरी आणि काहीच होत नाही अशा वेळेस फुल नाही फुलाची पाकळी म्हणून तुम्ही एक प्रहर तरी ही सेवा करा, तर निश्चित तुम्हाला त्याचे फळस्वरूप तुम्हाला निश्चित वर्षभरामध्ये तुम्हाला त्याचे परिणाम पाहायला मिळतील, यातही तीळ मात्र शंका नाही. दिलेली माहिती साधी सोपीच आहे पण खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही या सेवा केल्या तर आमूलाग्र तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडून येईल, कारण शिवतत्व मोठ्या प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि ह्या सेवेमुळं हे शिवरात्रीच्या दिवशी प्रत्यक्ष शिव हे सगळ्यांच्या सेवा पाहत असतात, त्यामुळं त्या सगळ्या फलदायी फलदायी ठरतात. त्यामुळं आवर्जून ही सेवा करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी, शंभूंच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.